जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश प्रक्रिया 2026-27साठी आपल्याला अधिकृत वेबसाईटवर जाऊन कॅन्डिडेट कॉर्नरमधील जी पहिली लिंक आहे, "Click here for registration for class 6 JNVST 26-27", यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक विंडो ओपन होईल आणि त्या विंडोमध्ये जे प्रश्न विचारले त्याचे आपल्याला उत्तर द्यायची आहेत. जसं की तुम्ही 25-26मध्ये पाचवी पास आहात का, तर इथं आपल्याला नो सिलेक्ट करायचं. जर येस सिलेक्ट केलं तर आपल्याला अपात्र असं सांगेल पोर्टल. त्यानंतर "Candidate has appeared in JNST earlier", म्हणजे तुम्ही पूर्वी यासाठी पात्र होतात का, तर इथे नाही म्हणायचं आहे आपल्याला. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, तुम्ही प्रॉस्पेक्ट वाचला आहे का, तर त्यालासुद्धा आपण येस करायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, "Whether your district or residence and class 5 study same?" जर येस असेल तर येस करायचं, म्हणजे होय असेल तर, म्हणजे तुम्ही शिकत असलेला जिल्हा आणि तुमचा रहिवास जिल्हा एक असेल तर तुम्ही तिथं येस करायचं आहे. त्यानंतर पुढं आहे, "Whether the candidate has been promoted for class 4 and admitted to class 5 before 31st July 2025", म्हणजे 31 जुलै 2025 पूर्वी तुम्ही इयत्ता पाचवीमध्ये प्रवेशित आहात का, तर इथं येस म्हणायचं आहे. त्यानंतर "Do you have Aadhaar number?" तुमच्याकडे आधार असेल तर येस म्हणायचं आहे, जर आधार नसेल तर नो म्हणायचं आहे. ज्यावेळेस तुमच्याकडे आधार नसेल तर मग त्यावेळेस तुम्हाला कुठलंही सरकारी अधिकाऱ्याने दिलेलं रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता यापुढे आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते आपण पाहूयात. महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, दरवर्षीप्रमाणे यावर्षी मुख्याध्यापकानं दिलेलं प्रमाणपत्र आपल्याला इथे पोर्टलवर अपलोड करायचं नाही. तर यावेळेस त्याऐवजी जे कास्ट सर्टिफिकेट आहेत ते अपलोड करायचे आहेत. तर अर्ज भरताना कुठल्या गोष्टी आपल्याला जवळ ठेवायच्यात ते सांगतो मी. विद्यार्थ्याचा फोटो आहे तो 10 KB ते 100 KBच्या दरम्यानचा असावा. तो स्कॅन करून आपल्याकडे जवळ ठेवायचा आहे. विद्यार्थ्याची सहीसुद्धा 10 KB ते 100 KBच्या मध्ये JPG फॉर्मॅटमध्ये असावी. फोटोही JPG आणि विद्यार्थी सही JPG. त्याचबरोबर बरोबर पालकांची सहीसुद्धा 100 KB ते 100 KBपर्यंत, 10 KB ते 100 KBपर्यंत JPG फॉर्मॅटमध्ये पालकांची सही असावी. आणि जे कास्ट सर्टिफिकेट आहे, म्हणजे जात प्रमाणपत्र, SC, ST आणि OBCचे प्रमाणपत्र, म्हणजे सरकारचा जो विहित नमुना आहे त्यानुसार ते असावेत. परंतु त्याची साईज आपल्याला 50 KB ते 300 KBपर्यंत JPG फॉर्मॅटमध्येच हे आपल्याला आवश्यक आहे. आता फॉर्म भरताना जर समजा तुमच्याकडे आधार कार्ड असेल, तुम्ही येस म्हटलं असाल, परंतु आधार कार्डवर जर पाठीमागे केअर ऑफ, म्हणजे समजा एखादं नाव आहे की डॉटर ऑफ नाव असतं, असं जर असेल तर त्याची ॲटोमॅटिक माहिती आपला नवोदयचा फॉर्म पोर्टलवर ॲक्सेप्ट करेल.
परंतु पाठीमागं जर वडिलांचं नाव नसेल, मुलाच्या आधार कार्डवर वडिलांचं नाव, केअर ऑफमध्ये वडिलांचं नाव नसेल तर मात्र मग फॉर्म भरण्यास अडचण निर्माण होऊ शकते. त्यासाठी काय करायचं, आधार कार्ड नाही असे सिलेक्ट करून आपले रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करायचे आणि जी जी फॉर्म ओपन झाल्याच्यानंतर आपल्याला माहिती दिसत आहे ती संपूर्ण माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, विद्यार्थी सलग तिसरी ते पाचवीमध्ये शिकत असावा, त्याने कुठे मध्ये ड्रॉप घेतलेला नसावा. त्याची जन्मतारीख ही 1/5/2014 ते 31/7/2016पर्यंत असली पाहिजे. विद्यार्थी व पालक दोन्हीही त्याच जिल्ह्याचे रहिवासी असावेत ज्या जिल्ह्यात आपणास अर्ज भरवायचा आहे किंवा तिथालचे रहिवासी असावे अशी खात्री आपण करून घ्यायची आहे. विद्यार्थ्याची जर जात प्रमाणपत्र जर असेल तर ते OBC, SC, ST, general जे असेल ते केंद्र शासनाच्या नियमाप्रमाणे असेल. जर समजा आपला विद्यार्थी दिव्यांग असेल तर त्याचे कमीत कमी 40% त्याचं अपंगत्व असावं, दिव्यांगत्व असावं आणि त्याचं मेडिकल सर्टिफिकेटसुद्धा आपल्याकडे त्या प्रकारचं असावं. शहरी आणि ग्रामीण शाळा माहिती भरताना व्यवस्थित प्रकारे आपल्याला ही माहिती भरायची आहे. ग्रामीणचं शहरी, आता शहरीचं ग्रामीण होता कामा नये. एक दिवस जरी मुलगा शहरी भागात शिकत असेल तर तो शहरी भागातच गणला जातो, त्यामुळे काळजीपूर्वक ही माहिती भरायची आहे. त्यानंतर परीक्षेचं माध्यम आपल्याला व्यवस्थित सिलेक्ट करायचं आहे. अर्ज फायनल सबमिट करण्या अगोदर आपण ज्या ज्या बाबी पाहिल्या आहेत, भरल्या आहेत, त्या व्यवस्थित त्याची योग्य आहेत का नाही ती खात्री करायची आहे. त्यानंतर आपण तिसरीपासून कुठल्या शाळेत शिक्षण घेतलेलं आहे, ती शाळा कुठल्या माध्यमाची आहे, त्याचबरोबर आपण शिकत असलेला वर्ग शहरी आहे का ग्रामीण आहे हे व्यवस्थित त्या रकान्यात आपल्याला माहिती भरायची आहे. त्यानंतर समजा आपण अर्ज भरला, अर्ज भरल्यानंतर आपल्याला एक ॲक्नॉलेजमेंट पावती मिळेल, ती आपल्याला सांभाळून ठेवायची आहे, जेणेकरून ते आपल्याला पुढे आपलं हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी कामाला येईल. इयत्ता पाचवीच्या वर्गामध्ये शिकणारा कोणताही विद्यार्थी या परीक्षेतून वंचित राहणार नाही ही काळजी आपण घ्यायची आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख 29 जुलै 2025 असून शेवटच्या तारखेपर्यंत वाट न पाहता योग्य वेळेत आपण काय केलं पाहिजे, आपला अर्ज भरला पाहिजे. त्यानंतर आपल्या जो अर्ज आहे त्या अर्जासाठी कुठलीही तुम्हाला परीक्षा फी नाही आहे, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. प्रवेश परीक्षा जी होणार आहे ती 13 डिसेंबर 2025 शनिवारी होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची.
त्यामुळे व्यवस्थित प्रकारे आपला अर्ज आपण भरायचा आहे. सगळी माहिती व्यवस्थित भरल्याच्या नंतर शेवटी तुम्हाला पुन्हा आपण जे पहिले मॅन्डेटरी आपल्याला प्रश्न विचारले गेले ते प्रश्न आपल्याला खाली दिसतील आणि आपण फायनल सबमिशन केल्याच्या नंतर आपला अर्ज यशस्वीरित्या सबमिट होईल आणि मग आपण त्याची प्रिंट काढून एक प्रिंट आपल्या शाळेत द्यायची आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. व्यवस्थित अर्ज भरा. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.